आज सतरा जून, आज राजमाता जिजाऊ साहेब यांची पुण्यतिथी. मंडळी, त्यानिमित्त आपण त्यांच्या समाधीस्थळाचे दर्शन घेणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून. रायगड जिल्ह्यातील पाचाड या गावी, म्हणजेच रायगड किल्ल्याच्या पायथ्याशी असलेल्या पाचाड या गावी राजमाता जिजाऊ यांची समाधी आहे. त्या समाधीचे दर्शन आज आपण त्यांच्या पुण्यतिथीनिमित्त घेणार आहोत. छत्रपती शिवाजी महाराजांच्या मातोश्री जिजाबाई यांचा जन्म बारा जानेवारी पंधराशे अठ्ठ्याण्णव रोजी निजामशाहीतले प्रबळ सरदार लखोजीराव जाधव यांची पोटी बुलढाणा जिल्ह्यातील सिंदखेड राजा येथे झाला. निजामशाही आणि आदिलशाही सुलतानाचे जहागीरदार शहाजी भोसले यांच्याशी त्यांचा विवाह झाला. त्या राजकारणात आणि युद्धकलेत पारंगत होत्या. त्यांनी शिवाजी महाराजांच्या मनात स्वराज्य स्थापनेचे बीज रुजवले. स्वराज्य स्थापनेचे त्यांचे स्वप्न पूर्णत्वास आलेले पाहून त्यांना खूप आनंद झाला. शिवराज्याभिषेकानंतर काही दिवसातच सतरा जून सोळाशे चौऱ्याहत्तर रोजी त्यांचे देहावसान झाले. त्यांची आजही राजमाता म्हणून ओळख आहे. त्यांची पाचाड येथे असलेली ही समाधी अर्धवट स्थितीत पडून होती. तिचे बांधकाम नव्याने करून श्रीमंत मालोजीराव नाईक निंबाळकर संस्थान फलटण यांनी खर्च केलेला आहे. आता ही समाधी अगदी चांगल्या स्थितीत आहे आणि येथे पर्य पर्यटन स्थळ देखील करण्यात आलेले आहे. धन्यवाद.